हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनो, मी लय टेन्शन मध्ये आहे. जीवनात येऊन मला पहिल्यांदा धोका मिळाला, धोका. लय टेन्शन चढलं राव मला भावा बहिणींनो. हा, नवऱ्याला इथून माग नाव ठेवायची आणि मला तर नावाला ठेवा मला नाव तुम्ही आता. इथून माग तुमच्या दाजीला मी नाव ठेवायची. हा, आणि माझ्या कुठं एवढी मोठी चूकच कशी काय झाली काय कळना मला भावा बहिणींनो. हा, तुम्हाला सांगती, ती कुकू एफएमच्या नादाला कोणी लागू नका बर का. लय धोकाधाडीचं काम चाललंय बाया भावा बहिणीनो, काही म्हणा. अव ती एका कोणतं तरी मी हा येडीव टाकायच्या टायमाला का काय ती ऍडव्हर्टाईज येत नाही वय. आणि तिथं दाखवलं बर का मला, एक सिरियल दावली भावा बहिणींनो कुकू एफएमची. आणि तुम्हाला सांगते, मी ऐकली, जरा उलसाक इंटरेस्ट आला ऐकायला कहाणी व दुखियारीची, दुखियारी माची कहाणी. मग जरा उलसक ऐकू वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगती, ती कुकू FM download केलं भावा बहिणीनो. आता कुकू FM download केल्यावर जी काय ती 2-3 मिनिटाचं काय ती ऐकायचं होतं, ती फ्रीमध्ये ऐकाय दिलं त्यांनी मला. फ्रीमध्ये ऐकाय दिलं आणि म्हणली, 2 रुपये भरून आता तुम्ही ऐका इथून पुढचं, 2 रुपये भरा. आणि बाबा त्यो सांगत होता त्याच्यात त्यो येड करणारा कोण होता टोनगा काय नो. अरे लुबडिया, <laughs> माझं तोंड नाही चांगलं. अरे 500 नेलंच की माझं 500. आ लुबडिया. भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, त्या कुकू एफएमचं मी डाउनलोड केलं, फसू नका कुणी, गंडू नका, मी सांगते ऐका माझं. त्या कुकू एफएम ची कहाणी मी ऐकाय गेली आणि मला त्यो बाबा म्हणला बरं का, त्यो मधी मधी चमचागिरी करणारा, डाउनलोड करा आणि पैसे कट होत नाही तर तुमचं पैसे लागत नाही तर आणि 2च रुपये कट होतेल म्हणून सांगाय आला चोंबडा. चोंबड्याने सांगितलं 2 रुपये कट होतेल म्हणून आणि म्हणलं तुम्हाला 499 असं दाखवणार आणि फक्त 2 रुपये कट होणार म्हणून मी ईडीनं 2 रुपये भावा बहिणींना पेमेंट केलं व ती कहाणी ऐकायला. तर माझं 500 गेल्यात, 500. आज मी 3 दिवस झालं 2 रुपये केलं होतं. हो का, नवरा सुद्धा मला हसायला लागलाय आता. हा,
चालत राहा नाही एखाद दिवशी सगळं मग.
मला टेन्शन आलंय भावा बहिणीनो. अव दिवसभर मला मिशनीचं काम करावं लागतंय, वैतागून गेलाय माझा जीव. नवरा तर कवा रुपया देत नाही मला. हा?
काय सांगायचं?
आणि मला म्हणतोय, काय घरी बसून असं कुटाणं करते तू.
तर तो 2 रुपये मी भरलं ती कहाणी ऐकायला आणि आज काल माझं 500 कट झाल्यात. मी म्हणते बाया माझ्या फोन पे वरलं पैसे कुठे गेलं म्हणून हिस्ट्री चेक करायला गेली. मी म्हणलं कोणाला पाठवल्यात का काय बघावं, तर बघती तर माझं 499 वडून घेतलं त्या कुकू डपड्यानी, कुकू डपड. आणि ती मध्ये मध्ये चोंबडागिरीपणा करणारे आहेत ना त्यांना बी माझं सांगणार, लुटू नका र गरीबाला. चोंबडागिरीपणा करणाऱ्या मधी कोण होता ना तो म्हणला 2 रुपयेच कट होत्याला आणि 499 कट होणार नाही, तर ती फक्त तुम्हाला दाखवणार. आणि त्या दिवशी झालं नाही भाऊ बहिणींनो, त्या दिवशी नाही झालं ती 499. आ आणि 499 वडून नेलं माझं कवानुकच. मग अशी गंडवा गंडवीचं धंदा निघाल्यात आहे. सावध रा सावध भावा बहिणीनो, माणसांचा विश्वास नाही. म्हणूनच म्हणते मी कलयुग आहे कलयुग. ह्या कलयुगात जशाच तसं राहावं लागतंय हुशारीनं, तरच माणसाचं जगणं आहे, नाही तर युकून खात्याल व माणसं युकून खात्याली. हा, आणि राहिली गोष्ट तर सोशल मीडिया ही लोक येड दाखवतात ना, ही असं करा ह्याला पैसे लागणार नाही, तसं करा ह्याला पैसे लागणार नाही, ह्यांच्यावर तर बिलकुल देखील विश्वास ठेवू नका. ही लोक त्यांना सामील आहेत. हा, ही खात्याती पैसे आणि गरिबांना लुबाडते ती. आज विचार करा, एवढी महाराष्ट्रात कितीतरी माझ्यासारखी अशीची इडी 2 रुपये म्हणून भरून ऐकाय घेत असतेली, आणि काय होत असल, घेत असतील वडून पैसे. फसली मी जिवनात येऊन पहिल्यांदाच हो का माझं 500 रुपयाला दणका बसलाय मला. हा, लय जीव तळतळला हो भाऊ बहिणीनं माझा. 500 रुपये म्हणजे काय जॉक समजू नका, माझे 8 दिवस लेकरा बाळांनी बाजार आणला असता तर खाल्ला असता. हा, लय टेन्शन आलं राव मला, लय टेन्शन आलं. त्या कुकड्यानी टेन्शन दिलं मला, कुकू FM वाल्यानी. माझं पैसे त्यांनी घेतलं लुबडून, कुकू FM वाल्यानी. काही
जाऊ दे आता, काय करायचं, त्याने ओढून घेतलं.
ह्या ऑनलाईन वर तर अजिबात विश्वास ठेवू नका. ऑनलाईन गेमी फिमी काय भावा बहिणीनो, एवढं पैसे भेटत्यात आणि तेवढं पैसे भेटत्यात आणि ही गेम खेळा आणि ती गेम खेळा. बाई खरंच ग लय टेन्शन आलं मला, डोक्याची गोळी खावा लागल भावा बहिणीनो. माझं 500 डोक्यातनं जाणार नाहीत आता. अव माझं अकाउंट व मोकळं तुम्हाला सांगती, म्हणलं 500-600 रुपये जर अकाउंटवर होतं, जर ह्यानी सगळंच ओढून घेतलं तर अकाउंटच मोकळं राहिलं असतं, दंड पडला असता मला दंड त्या बँकेचा. हा, मोकळा अकाउंट असल्यावर कुणी सांगणार ह्या कुकू FM वाल्याला, अरे लुबडू नका रे गरिबांना कहाण्याच्या नावाखाली, माकडा हो.
हो, तुम्ही काय संदेश देणार त्या कुक्याला? बघा, त्यांनी तुमच्या बायकोला लुबाडली.
काय नाही, ऐकत जा. ऐकत जा, त्यांची चुकी नाही, आपली चुकी ना, आपण विश्वास ठेवीत नाही.
ठेवतो, विश्वास ठेवीत नाही, आपण विश्वास ठेवतोय त्यांच्यावर, म्हणून ती लुबडा लुबडीचं धंदा करते ती. या लय टेन्शन आलं भाऊ बहिणीनो आज मला खरंच. कुणी कुणी केलंय असं, कुणा कुणाचं झालंय सांगा मला. माझं तर झालं बघा कार्यक्रम राबला, माझं नेलं 500 त्यांनी, पण त्याला जाया जाणार नाही तर FM वाल्याला त्याचं डबडं FMच बंद पडाय पाहिजे. मला टेन्शन आलं, तुझं डबडं चालणारच नाही रे बाबा, तुझं FM कुणी ऐकणारच नाही, तू गरीबाचं 500 घेऊन गेला. ए सांग बाय त्याला,
अजून तू
त्याचं तुझं डबडं खार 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 वाजल, माणसं ऐकाय लागल्यावनी त्यांनी तुझं डबडंच कुणी डाउनलोड करावं नाही. ही माझा शेफ आहे तुला कुकू FM वाल्या, कुकू FM वाल्याला माझा शेफ आहे. तू माझं 500 नेल्यात ना, तुझं 500 करोड जातील. माझं 500 नेलं तू, माझं 500, तू माझं 500 नेलं ना, तुझं 500 करोड जातील. हा
500 करोड आहे का त्याच्याकडे पण?
मग असं लोकांचं लुबाडलेलं 2-2 रुपये ही करून वाढलेलं, मग त्याचं डबडच खर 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 खर, तुझ्या डबड्याला कवा रेजच येणार नाही, लोकांना ऐकायच नाही यावं. हा तू गंडवागिरी केली ना त्यांनी मला, मला गंडवागिरी करणारच कधी चांगलं होत नाही. कुकू FM वाले तू माझं 500 नेल्यात ना, तुझं 500 करोड जाणार, ध्यानात राहू दे.
नाहीच बसणार त्याला.
त्याला पचणारच नाही, मी पचूच देणार नाही. जवळ माझा आत्मा तळतळल ना तवर तुझा बघ, तू आलास आलास मागवचन, माझं 500 दे, तुझं चांगलं होईल. माझं 500 घेऊन गेलाय ना तू. त्या कुकू FM वाल्याला माझं सांग नाही, तुझा डबडा असं खार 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 वाजणार, तुझी एक सुद्धा मालिका चालणार नाही. डबडवाल्या लुबाडलं लुबाडलं, गोरगरिबांना सुद्धा सोडीनात माणसं लुबडायला. खुशाल राव त्यांनी माझं 500 कट करून घेतल्यात भावा बहिणीनो. आणि ह्यो चमचा होता ना मधला सांगणारा, चमच्याने त्याचं घर भरलं आणि आम्हाला लुबाडलं वय, गोरगरिबांना लुबाडता वय रे चमचा हो. मधी जाहिरात करताय तुम्ही, हा तुमचे 2 रुपये कट होणार, तुम्हाला फक्त 499 दाखवणार आणि तुमचं 2 रुपये कट होणार म्हणणारा. चोंबडे माझं 500 पाठव, नाही तर तुला रोज शिव्या घालणार मी, तुला पचू देणार नाही. आणि तू बी जाहिरातीचं पैसे घेतला असते ना, ती सुद्धा मी पचू देणार नाही. ओ 2 शिव्या देऊ लागा त्या चोंबड्याला, त्या चोंबड्याला 2 शिव्या देऊ लागा तुम्ही. त्या चोंबड्याने माझं लय पैसे लुबाडले तर या ही जाहिरात करणार.
बरं जाऊ का? 12:30 वाजल्या ते पोरींची शाळा तिथं जेवाय सुटून.
हो हो जावा, माझं 500 तुला पचणार नाही डबड्या कुकू एफएम वाल्या. 2 रुपये भरा म्हणला आणि खुशाल त्यांनी 500 ओढून घेतले. तर ओय, माझ्या जीवाला किती टेन्शन आलंय भावा बहिणीनो. कशी काय फसली बाय मी. नसत असल्या लोकांना म्हणजे ह्याच्यावर विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे बरं का. खरं म्हणलं तर ती माझी चूक झाली व. म्या 2 रुपये भरायचं ना ऐकायचं म्हणून म्या 2 रुपये म्या भरलं आणि त्यांनी आणि त्या दिवशी नाही पण 4 दिवसांनी 500 ओढून घेतलंय भावा बहिणीनं. हा हो का, अशी बी माणसं ह्या जगात आहेत. कंपनीवाली सुद्धा लुबडा लुबडीचं धंदा करते ती.
चल बाया, पावसा पाण्याचं जेवते.
हा जेव जेव, नको नको जेव. कंपनीवाली सुद्धा लुबडा लुबडीचं धंदा करते ती. हा आणि कमेंट करणारे काय 4-2 आहे तर त्यांना म्हणा जा की तसल्यांना ज्ञान शिकवा, तिथं जरा आवाज उचला की. हा गोरगरीब इडीव काढून कुठं काय करून जगते ती तर त्यांच्या माग हात धुवून लागते ती. ह्या अवलादी, ह्या अवलादींना कुणी काय बोलावं. चला भाऊ बहिणीनो, चाललाय नवरा बी कामाला. आता आम्हाला तर लय टेन्शन आलं. नवरा नाही माझा फसला. हा एवढी मी नवऱ्याला नावं ठेवती पण आणि मी फसली, गंडली बाय मी गंडली. नवरा लय दात काढतोय बघा माझ्यावर आता. बरी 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 म्हणतोय, बरी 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 बरी. बरं झालं बाय मी त्या ॲपवर कोणच्या विश्वास नाही ठेवायची ऑनलाईन पेमेंट करायला तर. चला बाय भाऊ बहिणीनं, लय टेन्शन आलंय मला आता. पण त्या कुकू एफएम वाल्याच्या नरडीतनच माझं 500 पडणार आहे तर त्याला पचणारच नाही. तर ही माझं आहे ना आज सोमवारचा त्याला आहे ना सराफ आहे सराफ. तुझं कुकू एफएम डबडं बंद पडल र, खार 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 वाजल, त्याचा आवाज सुद्धा येणार नाही. हा त्या कुकू डबड्याचा आवाज सुद्धा येऊ नाही. त्याचं ती तू जी टोऱ्या सांगतोय ना त्या अशा गुतडत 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 ही व्हाव्या
हा काय नाही ते पोरीला डबं द्यायची जातो.
डबड्या, कुकू एफएम डबड्या.
12:30 वाजला.
माझं पैसे दी तर तुझं चांगलं होईल आणि जर नाही दिलं तर तुझं 500 करोड जातील.